जेव्हा जेव्हा फीड आपल्याकडे संपतं तेव्हा आपल्याला फीडची सोय करणं गरजेचं असतं. कारण सांगायचं कारण हे की आपण जेव्हा कोंबड्या ठेवतो आणि तेव्हा काय होतं की आपल्या कोंबड्यांचं फीड जेव्हा संपतं मग तेव्हा आपण मग वेगवेगळ्या काय काय जुगाड लावून आपण काही गोष्टी करतो फीडच्या, तर तेव्हा मग पक्षी स्ट्रेसमध्ये जातो आणि पक्षी स्ट्रेसमध्ये जायला नको यासाठी आपल्याला फीड प्रॉपर देणं असं गरजेचं आहे. ठीक आहे, आता फीड आणलं आहे, ते फीडच्या मागे मागेच कोंबड्या तिकडे जातात, तर त्यांना फीडच नव्हतं. ॲक्च्युली काय झालं की गणपती विसर्जन होतं आणि <laughs> त्याच्यामुळं पक्ष्यांना फीडिंग संपली होती आणि मोठा प्रॉब्लेमच झाला होता. पण आपण एक वेळ थोडंसं लेट दिलं तरी चालेल. पक्षी गावठी पक्षी आहे तो या सर्व ठिकाणी असं फिरून सगळं शोधून शोधून खाऊ शकतो. पण तुम्ही जर विचार करत असाल की पक्षाला दुसरं काहीतरी देतो तर पक्षी अशाने स्ट्रेसमध्ये येतो. एक वेळ तो पक्षी शोधून काहीतरी खाईल, त्याची ती मात्रा पूर्ण करेल. आता इथे बघत असाल तर पूर्ण पक्षी तर या पद्धतीचा आता पूर्ण हे झालं आहे. आणि हा बघा, हा पक्षी इकडे यो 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 यो, आता बघा सगळे तिकडे यायला लागले. यो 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 यो, बघा तिकडे सगळे पक्षी इकडे आले. त्यांना आता खायला टाकायचं आहे त्या हिशोबाने. तर ही क्वालिटी मित्रांनो बघू शकते. बघा टोपीवाली कोंबडी ही बघा, यो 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 यो, ही बघा टोपीवाली कोंबडी. हा बघा उलट्या पिसांमध्ये काय जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. हे बघा उलट्या पिसांमध्ये, हे बघा, हे बघा जबरदस्त क्वालिटी. यो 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 यो, बघू शकता मेल. आणि ही कोंबडी आणले तर त्या दिवसापासून तिथं ते बाहेरून कोंबड्या आणतो ते सोडलेलंच नाही आहे, तर ते आता आपल्याला सोडायला लागणार आहे. ते एखादी निघून गेली असेल तशीच राहिली ती. पूर्ण कोंबड्यांना आपण आता खायला घातलेलं आहे आणि ते बघू शकता एकदम चुंबळ उडाली त्यांची. ही दाढीवाली आहे, ही बघा, ही पण दाढीवाली कोंबडी. आणि ही बघा, ही शेंडीमध्ये उलट्या पिसामध्ये आणि ही तुऱ्यामध्ये. आता ही बघा, हिचा तुरा बघा, टोपीवाली कोंबडी बोलतात तिला. हे बघा, ती अजून तलंग आहे व्यवस्थित अशी. तर अशा व्हरायटीवाल्या कोंबड्या आपल्याकडे आहेत. आता हा मेल बघू शकता, हे बघा, ही दाढीवाली, हिला बघा, ही दाढी आहे हिला, ही कोंबडीला दाढी आहे. ठीक आहे, अजून तिला पण दाढी आहे. अशा वेगवेगळ्या, ही बघा इकडे दाढीवाली आहे. तर दाढीवाल्या, शेंडीवाल्या, तुऱ्यावाल्या अशा सर्व आपल्या अशा कोंबड्या आहेत आणि खूप छान क्वालिटीच्या कोंबड्या तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि कुठेही तुम्हाला पिसं गेलेली दिसत नाही आहेत. प्रॉपर अशा कोंबड्या तुम्हाला इकडे दिसत आहेत. आता कमी याच्यामध्ये आता इथेच पाणी पाऊस पडतो म्हणून आपण इथे ठेवलं यांना खायला. तुम्ही बघू शकता या कोंबड्याची क्वालिटी बघू शकता. ती उलट्या पिसामध्ये ती व्हाईट बघू शकता, तिकडे एक व्हाईट आहे उलट्या पिसामध्ये. नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? सर्व मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत आहेत ना मित्रांनो? मजेतच पाहिजेत. मित्रांनो, काय झालं, <laughs> 2 दिवस झाले ॲक्च्युली सांगायचं झालं तर फीडचं दुकान बंद होतं आणि जेव्हा घ्यायला गेलो होतो तेव्हा लेअर फीड नव्हतं आणि फीड ग्रोवरचं होतं. तर म्हटलं नको, कारण थोडं जरी चेंजेस केलं फीडमध्ये तरी पक्षी स्ट्रेसमध्ये येतो. एक वेळ नॉर्मली फ्री रेंजमध्ये फिरून काहीतरी खाईल तर ती तेवढी स्ट्रेसमध्ये जाणार नाही आहे, जेवढी तुम्ही वेगळं फीड चेंज केलं तर जाते. असा म्हणजे माझा अनुभव. बाकी तुमचा काय अनुभव आहे ते आपल्याला तुम्ही शेअर करा, त्याबद्दल काय डाऊट नाही आहे, कारण सगळ्याच गोष्टी मी सांगेन आणि त्या खऱ्या असतील, तुम्हाला पटतील याच्यातलीही गोष्ट नाही, कारण प्रत्येकाचे अनुभव हे वेगळे असतात. जो मला अनुभव येतो तो मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करतो, ठीक आहे. तर त्या पद्धतीने तर माझा असा अनुभव आहे की फीड चेंज केलं की पक्षी 100% स्ट्रेसमध्ये जातो. एक वेळ त्याला थोडं म्हणजे सकाळी टाकलं, संध्याकाळच्या वेळेस नसलं नॉर्मली तरी ते फ्री रेंजमध्ये स्वतःचं पोट भरेल. पण जर दुसरं चेंज केलं तर खूप प्रॉब्लेम्स येतात, म्हणजे अंड्यावर प्रोडक्शनवर कमी पडतं, पक्षी आजारी पडायला सुरुवात होते. अशा गोष्टी माझ्या बाबतीत घडतात. म्हणून मी फीड आता घेऊन आलो. तर आणल्यानंतर पक्षी <laughs> एवढा चुंबड उडले त्याची खायला, तुम्ही बघू शकता. हा असा प्युअर असा आपला गावठीचा पक्षी आहे, तुम्ही इथे बघू शकता. ही क्वालिटी मित्रांनो आपल्याकडे, हे बघा मेल बघू शकता, हे बघा मेल. तर ह्या पद्धतीची आपली क्वालिटी आहे आणि ह्या पद्धतीनेच मित्रांनो आपण काम करतो प्युअर गावठीमध्ये. हे बघा प्युअर अशा गावठी कोंबड्या आहेत, प्युअर. हे बघा उलट्या पिसांमध्ये किती सुंदर अशी कोंबडी आहे. हे नॉर्मली तलंग आहे, ठीक आहे. तिकडे <laughs> ती कोंबडी उलट्या पिसांमध्ये आहे. तर एवढं फास्टमध्ये खातात का त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो, एवढं फास्ट चुंबळ उडाली त्यांची. <laughs> तर मित्रांनो, ह्या पद्धतीने सर्व दोन्ही फार्मचं नियोजन आपलं चालतं. इकडे कोंबड्या भरपूर आहेत, आता अजून इकडे वाढवायचे आहेत, पण ॲक्च्युली काय झालं आहे की आमची त्या ठिकाणची जी वॉल आहे ती पूर्ण खाली पडली, म्हणजे तुटले, जवळपास 50 फुटापर्यंत. तिचं बांधकाम करावं लागेल. त्यानंतर आपला राजहंस बिचारा एकटाच आहे आणि त्याला फिमेलची सोय करावी लागणार आहे. आपल्या फार्ममध्ये आहे तिथे ट्रेनिंग सेंटर आहे त्या ठिकाणी, पण तिथे काय आहे की एकच फिमेल आहे आणि 2 मेल आहेत, तर तेही चेंजेस करायचे आहेत, त्याही गोष्टी करायच्या आहेत. आता इकडे सांगायचं झालंच तर ही इकडे काय येऊन बसली आहे, काय आहे का? ओके, नाही, ओके ओकेमध्ये आहे. आता इथे बघू शकता, इथे कोंबडी पिल्लांबरोबर तुम्हाला दिसत असेल. ठीक आहे, तर पिल्लं तिला दिलेत. इथे बघत असाल तर इथे सुद्धा पिल्लं दिलेत. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे सुद्धा पिल्लं दिलेत. तर या पद्धतीने इथलं नियोजन केलं आहे. ॲक्च्युली इथे लाईट जी आहे ती इथे चालू करायची, ॲक्च्युली तुटले का काय झालं आहे ते बघायला लागेल. ठीक आहे, तर मित्रांनो आपण काय केलं होतं की कोंबड्या आपण अंड्यावर बसवल्या होत्या. हे बघा, ब्लॅकमध्ये क्वालिटी बघू शकता, ह्या दाढीवाली कोंबडी बघू शकता. तर मित्रांनो ह्याच क्वालिटीची तुम्हाला पिल्लं आपल्याकडे मिळणार आहेत. ठीक आहे, इथे दाढीवाली, ही बघा, ही दाढीवाली, खूप छान छान क्वालिटीच्या अशा कोंबड्या आपल्याकडे तुम्हाला दिसतील. ठीक आहे, तुरेवाले दाढीवाले अशा. आणि इकडे आपण कोंबड्या अंडा बसवल्या होत्या, तर बऱ्यापैकी पिल्लंसुद्धा निघालेत. हे बघा, एका एकाच्यामध्ये दोन कोंबड्या बसतात. हे बघा, ही सगळी पिल्लं निघालेली आहेत. पण रिझल्ट खूप असा कमी येतो कोंबड्यांचा, खूप असं खूप म्हणजे खूपच कमी येतो. आता बघा या पद्धतीने इकडे काही आता अंडे दिलेले आहेत. हे बघा, या पद्धतीने सर्व ठिकाणी अशा कोंबड्या आता खायला टाकल्या ते खाऊन इकडे येऊन बसतील. त्याच पद्धतीने मित्रांनो पूर्ण असं नियोजन चालतं आणि ह्या कोंबड्यांनी खाल्ले आता इकडे येऊन बसतात. ठीक आहे, तर ह्या पद्धतीचं तुम्हाला पिल्लं हवी असतील, मोठ्या कोंबड्या हव्या असतील तर तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या पिल्लं कोंबड्या मिळतील. हे बघा, ही दाढीवाली बघा, दाढीवाली खूप मला आवडते, म्हणून मी इथे दाढीवाला आणि उलट्या पिसामध्ये खूप असं कलेक्शन केलं आहे, कारण उलट्या पिसांना खूप मागणी आहे आणि दिसायला एवढे सुंदर असतात की खूप म्हणजे खूपच सुंदर. ठीक आहे, आता मेलची तुम्ही शायनिंग बघू शकता, मेल आहे आणि त्याची शायनिंग बघा. तर ह्या पद्धतीच्या कोंबड्या तुम्हाला घ्यायच्या असतील, आता आपण बघा प्रॉपर लेअर फीड देतो. ठीक आहे, इथे ही दाढीवाली कोंबडी तुम्हाला दिसत असेल, ही दाढीवाली कोंबडी आहे. दाढीवाली कोंबड्यांचं भरपूर असं कलेक्शन आपल्याकडे केलं आहे. आणि मित्रांनो काय होतं की कोंबडी जेव्हा जोरजोराने खाते तेव्हा अशा पद्धतीने झोपके देते. हे बघा, हे बघा, हे बघा, कारण ते फटाफट खातात आणि त्यांच्या घशाला अटकतात, त्याच्यामुळं ह्या पद्धतीने कोंबड्या हे करत असतात. ठीक आहे, तुम्हाला ही क्वालिटी बघू आणि कलर एक नंबर, सगळे कलर असे चुन चुन के बोलतात ना, तशा ह्या आपण सिलेक्टेड अशा कोंबड्या आपल्या इकडे फार्मवर ठेवतो. आणि तुम्ही आता पोटे बघू शकता त्यांचे <laughs> किती मोठ्या प्रमाणात भरलेत, कारण त्यांनी भरपूर असं खाद्य खाल्लंय. आणि ह्याच पद्धतीने मित्रांनो आपण कुक्कुटपालन करतो. पण ॲक्च्युली आता बघत असेल तर पाऊस कंटिन्यू चालू असतो, तर इकडे आता ह्या कोंबड्यांना इथे पाणी ठेवलं आहे तरीही त्यांना इथेच पाणी प्यायचं आहे बघा या पद्धतीने. तर <laughs> या पद्धतीने हे करतात. आता हे बघू शकता क्वालिटी बघा, क्वालिटी हे बघा, ही नेकड निघवतात. उलट्या पिसामध्ये खूप छान वाटतात कोंबड्या आणि खूप मजा येते बघायला. तर मित्रांनो, असेच छोटे छोटे काही गोष्टी असतात ज्या आपण तुम्हाला दाखवत असतो, तुम्हाला आवडतात. कारण हजार हजार, दोन दोन हजार लोक व्हिडिओज बघतात, म्हणजे 100% आपले व्हिडिओज लोकांना आवडतात आणि काहीतरी त्यातून शिकण्यासाठी तुम्हाला भेटते. तर ह्या पद्धतीने आपण सगळं नियोजन करतो. ठीक आहे. बाकी फ्री रेंजमध्येही आपण अशा पद्धतीने भांडी ठेवू शकता. आता जसं पाऊस संपेल त्या पूर्ण फ्री रेंजमध्ये सगळ्या गोष्टी येतील आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी होतील. तुम्ही चांगलं नियोजन केलं तर 100% तुम्ही प्रॉफिटेबल असता. जर तुम्ही चांगलं नियोजन नाही केलं तर तुम्ही लॉसमध्ये जात असता. तर चांगलं नियोजन करा आणि चांगली व्यवस्थित जर अंडी आली तर तुमचं नक्कीच प्रॉफिटेबल होतं. कारण जोपर्यंत अंडी येत नाही तोपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारचं प्रॉफिट नसतं. तर अशाच पद्धतीचे रेग्युलर असे व्हिडिओज बघत चला. आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करत जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टमुळेच आम्हाला नवीन नवीन व्हिडिओज किंवा टॉपिक घेऊन यायला मजा वाटते. तर धन्यवाद मित्रांनो.